नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया हवामान अंदाज. विदर्भ, मध्य महाराष्ट्रात दोन दिवस पावसाचा अंदाज. जाणून घेऊया बंगालच्या उपसागरातील वाऱ्याच्या चक्रीय स्थितीचा परिणाम. सविस्तर वृत्त जाणून घेण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. बंगालच्या उपसागरातून येणाऱ्या बाष्पयुक्त वाऱ्यामुळे विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रात दोन दिवस ढगाळ हवामान राहण्याचा आणि तुरळक ठिकाणी हलका पाऊस पडण्याचा अंदाज आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार बंगालच्या उपसागरावर वाऱ्याची चक्रीय स्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे बंगालच्या उपसागरावरून प्रामुख्याने दक्षिण विदर्भ, दक्षिण मराठवाडा आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रात बाष्पयुक्त वारे येत आहेत. त्यामुळे या भागात ढगाळ वातावरण निर्माण झाले आहे. या भागातील थंडीही या बाष्पयुक्त वाऱ्यामुळेच कमी झाली आहे. साधारण पुढील चार दिवस ढगाळ वातावरण कायम राहण्याची शक्यता आहे. तर मंगळवारी चौदा जानेवारी आणि बुधवारी पंधरा जानेवारी विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. याच दरम्यान हिमालयात बुधवारपासून पं पंधरा जानेवारीपासून पश्चिमी विक्षोभ थंड वाऱ्याचा झंझावात सक्रिय होण्याचा अंदाज आहे. त्याचा परिणाम म्हणून उत्तर भारतात पुन्हा थंडीत वाढ होण्याचा अंदाज आहे. थंड वाऱ्याचा जोर जास्त राहिल्यास उत्तर महाराष्ट्र, उत्तर विदर्भात किमान पारा खाली जाण्याचा सुद्धा अंदाज हवामान विभागाकडून व्यक्त केला जात आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.